आणि राजू मोठे पाटील.
बाकीचे बाजू सरा.
नंदू रेपाळे, आपण आखाड्यात या.
हो, पाकिट तयार ठेवा, पाकिट हा.
सुनील झेंडे, आपण या आखाड्यात या.
वाजवा, शेवटची वाजवा.
आजच्या मैदानचं खास आकर्षण असणारे या मैदानमध्ये शेवटची कुस्ती चालू आहे. विशेष योगायोग, दोन्ही पैलवान या श्रीगोंदा तालुक्यातले. अण्णा गायकवाड पलीकडचा निकाब लावलेला, लाल लांग परिधान केलेला काष्टीचा पोरगा आहे आणि हिरवी लांग परिधान केलेला विजय पवार यळपाण्याचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागलेली. दोन्ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पदकाचे मानकरी, दोन्ही पैलवान श्रीगोंदा केसरी. अशी अटी तटीची कुस्ती लागलेली आहे. 31,000 रुपये इनाम आहे. कुस्ती करा, खरोखर कुस्ती होणार आहे. याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी. देवकार्य हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही परंपरा घालून दिली. आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेती व्यवसाय करायचे. MIDC industrial area काही नव्हता, उद्योगपती कोण नव्हतं तवा.
ऐका.
शेतकऱ्याच्या मनाला
एक मिनिट. अतिशय पैलवान आमचे राऊत सर असतील, विष्णू असेल, रेपाळे असेल, झेंडे असतील, अतिशय चांगलं. जसं वहीवर घेतलं तशाच कुस्त्या झाल्यात. एक का काय दोन तरी काहीतरी खालीवर नावं झालते, पण अतिशय चांगलं काम केलं. कारण जे नुरा होतं ते नुरा जाळून टाकलं आणि चितपट कुस्त्या केल्या. त्याच्यासाठी सगळ्यांनी या पैलवानांसाठी टाळ्या वाजा. 8 दिवस झालं ते 8 पद्धत 8 दिवस. हा, बोला आता.
शाबास हो. आणि कब्जा घेतलेला आहे. मग ग्रामदैवताच्या यात्रा चालू झाल्या. ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न, देवाचा छबिना, कीर्तनाचा कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम, तमाशाचा कार्यक्रम, ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, पण यात्रेची सांगता ही कुस्ती मैदान व्हायला लागली. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी गावतीत हनुमान मंदिर उभा केली आणि गावतीत तालमी उभा केल्या. पहाटे 4 वाजल्यापासून तरुण पोरं तालमीत जाऊ लागली, घाम गाळू लागली, शरीर बलदंड झाली. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलं. ही परंपरा हजारो वर्षापूर्वीपासून आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे आणि ती परंपरा जपण्याचं आपण काम करतोय आणि पुढच्या पिढीला जपण्यासाठी आदर्श देतोय.
अशी ही कुस्तीची परंपरा. कुस्ती करा पैलवान, डाव मारून कुस्ती होती. चौदंडी झाली, गर्दन खेच झाली. दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत, विजय पवार आणि अण्णा गायकवाड. अशी काटेकी टक्कर चालू झालेली आहे. दोन्ही पैलवान मेहनती आहेत, दोन्ही पैलवान कष्टाळू आहेत. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहेत. हा करमणुकीचा कार्यक्रम नाही, हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, प्रत्येकाच्या घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजचा तरुण दिशाहीन झालेला आहे. आज संपत्ती महत्वाची राहिलेली नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे, काळाची गरज आहे. आपल्या घरात सुद्धा अशी तयार करा. ही वस्तुस्थिती आहे. पुन्हा हात उचलण्यासाठी नाही, उचललेला हात वरचेवर धरण्यासाठी. घरात अशी असल्यावर होईल का बांधाला टोकरा टोकरी? हा, त्या डेरीला घाला, घालू नये हा माझा मुळीच उद्देश नाही, पण आधी घरच्या डेऱ्या मजबूत करा. कुस्ती करा पैलवान. दोन्ही पैलवान तुल्यबळ ताकदीचे, डाव प्रतिडाव करा. प्रेक्षकांना विनंती आहे.
पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल.